आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो.
ठाणेकर नागरिकांनो, उत्कृष्ट, चवदार आणि थेट शेतकऱ्यांनी पिकवलेला आंबा चाखायचा आहे तर मग आंबा महोत्सवाला भेट द्यायलाच हवी. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग आणि कृषी पणन मंडळ पुरस्कृत संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव दिनांक एक ते बारा मे दोन हजार चोवीस. संयोजक संस्कार सेवाभावी संस्था, ठाणे. दिनांक एक ते बारा जानेवारी, गावदेवी मैदान, ठाणे स्टेशन रोड, ठाणे पश्चिम येथे सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. लक्षात ठेवा, कोकण आंबा महोत्सव हा केवळ बाजार नाही तर चळवळ आहे. नक्की भेट द्या. संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव दोन हजार चोवीस, एक मे ते बारा मे दोन हजार चोवीस या कालावधीत गावदेवी मैदान, ठाणे येथे.